विजयी संकल्प मेळावा Beed मतदारसंघातील मी पंकजा गोपीनाथ मुंडे आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करते. आज 3 तारीख आहे. आज माझे मामा स्वर्गीय प्रमोद महाजन यांचा पुण्यस्मरणाचा दिवस आहे. त्यांच्या स्मृतींना मी वंदन करते आणि आजपासून एक्झॅक्टली एक महिन्यानंतर स्मृती दिन आहे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा, आपल्या सर्वांच्या लोकनेत्यांचा. तुम्ही विचार करा, 3 मे ते 3 जून या महिनाभराच्या काळात त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या परिवाराचा आणि कार्यकर्त्यांच्या मनाचे काय घालमेल होत असेल. आपण राजकारणात काम करत असताना टीव्ही लावल्यावर बघतो, कोणीतरी असं भाषण करतं, असे शब्द वापरतं की महिलांचे मान खाली जाते आणि महिलांना उद्देशून त्या सासरी राहायला पाहिजे, यांचं इकडे काय काम, अशा सुद्धा प्रकारचे प्रचार गेले अनेक वर्ष आपण राजकारणात पाहत आहोत. त्यांनी मागे वळून पहा, हा Beed जिल्हा महिला धार्जिन जिल्हा आहे. तुम्ही Beed जिल्ह्याच्या खासदारांची यादी करा आणि त्यांच्या टर्म करा, महिला एक हात पुढेच आहे. त्यामुळे त्या Beed जिल्ह्याच्या पुरोगामी विचारांची ग्वाही देणारा संदेश आहे. पंकजा मुंडेचं हे राजकारण आत्ताच्या काळातलं आणि आमच्या सगळ्यांचं हे निवडणूक हे आत्ताच्या आधुनिक काळातलं युद्ध आहे. आणि या युद्धामध्ये आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी नियम डावलायला काही अडचण नाही. नियम म्हणजे काय? आता जर कोणी गावात म्हणलं असेल आपलंच बघा, क्यों चाचा, असा नियम डावलायला काय हरकत नाही. आपलंच बघा ना, तुम्ही आपलंच बघा. हे मी सगळ्यांना सांगणार आहे. हे बघा की तुमचा खासदार तुमच्यासाठी काय करू शकतो. तुमच्या मुलांना अमळनेरपर्यंत रेल्वेत बसता येईल, पुढच्या 1.5 ते 1.75 वर्षामध्ये परळीपर्यंत रेल्वे पूर्ण होईल. आपलंच बघा. ज्या Beed जिल्ह्याला नॅशनल हायवे एकच मुंडे साहेबांनी उपमुख्यमंत्री असताना घातला होता, काय कोणता आवाज होता, आष्टीमधनं गेला. आणि नॅशनल हायवे, स्टेट हायवे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, या सगळ्या योजनांचा मी पुष्पहार Beed जिल्ह्याला घातला. मी गावागावातल्या लोकांना म्हणेन आपलंच बघा, कारण याच्यावरून तुमच्याच गाड्या सुसाट धावून तुमच्या घरासमोर येतात. ज्या विमानात शेतकऱ्याला आज अडचणीचा सामना करावा लागला. या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये विक्रमी विमा टाकणारी तुमची लेक एवढंच सांगते, आपलंच बघा. अरे गावातलं ग्रामपंचायत कार्यालय असेल, नाहीतर टोलेजंग उभी असलेली Beed मधली जिल्हा परिषदची इमारत असेल, याच्यावर पाटी कुणाची नाचली तरी नाही काम कोणी केलंय हे विचार करा आणि आपलंच बघा. प्राथमिक आरोग्य केंद्रापासून सिव्हिल हॉस्पिटलची भव्य इमारत तुम्ही उभी केली असेल, त्याच्यामध्ये पंकजा मुंडेचं नाव तुमच्या डोळ्यासमोर नाही आलं. आपलंच बघा, अरे आपलंच बघा, या जिल्ह्याच्या विकासाचं बघा, या जिल्ह्याच्या भविष्याचं बघा, या जिल्ह्याला मिळणाऱ्या संधीचं बघा. या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी काम करत असताना जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षात होतो, धनुभाऊ आमच्या विरोधात होते, पण धनुभाऊच्या कोणत्याही कार्यकर्त्याला जराही मी धक्का लावला नाही. माझ्या विरोधात असणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याची साधी ग्रामपंचायत देखील बरखास्त करण्याचे कार्यक्रम मी केले नाही. छोटे चाळे करण्यासाठी राजकारण नसतं, मोठे मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी राजकारण असतं. आणि त्याच्याचमुळे 5 वर्ष मी जरी संघटनेचं काम करत होते, संविधानिक पदावर नव्हते, तरीही माझ्यापासून माझा माणूस, माझा कार्यकर्ता दूर झाला नाही, कारण मी त्याची कशात बुद्धी नाही. मी जातीपातीचं राजकारण केलं असतं तर आज असे अनेक गावं आहेत ज्याच्यामध्ये मला बूथवर 10, 8, 15, 20 असे मतं होते. त्या गावांना सुद्धा 2-2, 3-3 कोटी रुपयाचा विकास निधी मी दिलेला आहे. प्रत्येक गावाला मुख्य रस्त्याशी, मुख्य रस्त्याला नॅशनल हायवेशी जोडण्याचा प्लॅनिंग तयार हे सगळं मी केलेलं आहे. माझी एवढीच विनंती आहे की निवडणुकीमध्ये दुसरा कुठलाच मुद्दा नाही. रेल्वे पाहिजे, रस्ते पाहिजे, विकास पाहिजे, विमा पाहिजे, अनुदान पाहिजे, सगळं पाहिजे, पण फक्त बुद्धिभेद हा एकच आपल्यासाठी मुद्दा. माझ्या मुस्लिम बांधवांचा बुद्धिभेद होतो, अरे बापरे, मोदी से डरो, भाजपा से डरो. अरे क्यों डरो भाई? चाचा, कुछ आपको तकलीफ हुआ क्या 10 साल में? इतना भी आपको चोट पहुंचाया क्या किसी ने? आपको चोट पहुंचाने वाले, आपको अपनी मुट्ठी में रखने की कोशिश करने वालों के बीच में मैं वादा करती हूँ कि पंकजा मुंडे दीवार बनके खड़ी होगी. आपका बाल भी बांका नहीं होगा, आपको इतना भी धक्का नहीं लगेगा, ये मेरा वादा है. पुन्हा म्हणतात, अरे बापरे, पंकजा मुंडे असं म्हणल्या, पंकजा मुंडे तसं म्हणल्या, हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार. कशावर संविधान बदलणार? काय संविधान बदलणार? या संविधानात जे लिहिलंय ते तंतोतंत पालन करणार हे सरकार आहे. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान बदलण्याची पात्रता कोणात नाही आणि कोणाला बदलायची इच्छा देखील नाही. उलट आमचे प्रधानमंत्री या संविधानाचा आदरच करतात. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं घर लंडनमध्ये ते ऑक्शनमध्ये निघालं होतं, ते आमच्या सरकारने खरेदी केलंय आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तिथे स्मारक उभारलेलं आहे. कोण करतं संविधान बदलणार? उगीच काहीतरी व्हिडिओ अपडेट करायचे, अर्ध वाक्य बोलायचं, एक शब्द लावायचा, हे आता सोशल मीडियाला सगळं कळेल. कोणी याच्या भूलथापांना बळी पडणार नाही. येऊन जाऊन राहिला विषय तो आहे, अरे बापरे, जातीचा विषय. मला तर वाटतं हा विषय आता मागे पडला. पुढच्या 3 दिवसात तुम्ही पाहिला मागच्या 5-6 दिवसाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती, हा विषय मागे पडला. हा विषय आता विकासाच्या महामार्गावर चाललेला आहे. प्रत्येकाला आपल्या जाती जर वंचित असेल तर त्याच्यासाठी लढण्याचा पूर्ण हक्क आहे आणि वंचितांना शक्ती मिळण्याचा त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी त्याच्या पाठीमागे आम्ही संपूर्णपणे उभे आहोत. आमच्या आयुष्यामध्ये आम्ही कधीही जात पात धर्म राजकारण केलं नाही. मुंडे साहेब उभे, धनुभाऊंनी एकत्र प्रचार केलाय त्यांचा. या Beed मध्ये मोमीनपुऱ्यामध्ये 2च मत राष्ट्रवादीला मिळाले, तेव्हाच्या सगळे मत मुंडे साहेबांना मिळाले. हे चमत्कार आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते विचारले, अरे गोपीनाथ ये कैसे हो गया? बाबांना सिनियर लीडर विचारले होते. बाबा म्हणले, याला म्हणतात सर्वसमावेशक राजकारण, याला म्हणतात प्रत्येकाला वाटलं पाहिजे हा आपला नेता आहे, हा आपला नेता आहे. मी तुम्हाला एवढंच सांगते, जो सर्वसमावेशक राजकारण करू शकतो त्याच्याच पाठीमागे आपले मत वाया घालायचे नाहीत आपल्याला. मी विजयी होणार आहे हा अति आत्मविश्वास नाही, कारण माझा फॉर्म भरला तेव्हा मी म्हणले नव्हते असं. मी फॉर्म भरला तेव्हा म्हणलं होतं सगळे काळजी घ्या, डोळ्यात तेल घालून काम करा, रात्र वैरायचे आहे, दूध पोळलं तरी ताके फेकून प्या. पण आज मी माझ्या अनुभवाने सांगते, त्या निवडणुकीत मी विजयीच होणार आहे. ज्या गावांमध्ये आपण मायनस आहोत असं वाटतंय त्या गावांचे सरपंच, बूथ प्रमुख इथे आलेले आहेत. तुम्ही ठरवलं तर माझ्या विजयाच्या गुलालाची मिरवणूक काढण्याच्या आनंदात तुम्हालाही सहभागी होता येणार आहे. आजपासून माझ्यासाठी विषय फक्त फक्त विकासाचा आहे. या विकासाच्या या कार्यक्रमामध्ये, या सभांमध्ये मी जे लोकांचं रूप बघितलं, मी जे पॉलिटिक्स स्टाईल बघितला, एका महिलेला जर कोणी अडवलं आणि तिला अवमानित केलं तर माझा Beed जिल्हा सन्मानच देतो. त्याच्यामुळे लोकांच्या मनामनामध्ये एक चिंता निर्माण झाली आणि त्याच्या मनामनामध्ये एक डर निर्माण झाला.
की हो, आम्ही पंकजा ताई तुमच्या बाबतीत असं नाही होऊ द्यायला पाहिजे, आम्ही होऊ देणार. आणि ते लोक कामाला लागले. काल मी अशा लोकांच्या घरी गेले ज्यांनी मला चहा पान केलं, माझा पाहुणचार केला. त्यांच्या घरामध्ये मी गेल्यानंतर मी पाहिलं भिंतीवर तर त्यांच्या मराठा आंदोलक लोकांचा ते घर होतं आणि जरांगे पाटलांचा फोटो त्यांच्या भिंतीवर होता. आणि मी तिथे गेल्यावर ते म्हणले, ताई आम्ही वंचितांची लढाई लढतोय, आम्ही गरिबांना आरक्षण देण्याची लढाई लढतोय, पण आम्हाला कळतंय की ही निवडणूक विकासासाठी किती महत्वाची आहे. आमच्या लेकरा बाळांचं, आमच्या गरिबांचं, गोरगरिबांचं कल्याण जर व्हायचं असेल तर ताई तुमच्या पाठीशी आम्ही शक्ती उभी करणार आहोत आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहणार. एक प्रसंग घडला आता, एका गावामध्ये एक नेता गेला आणि त्या नेत्याशी एका समाजाच्या कार्यकर्त्यांनी हुज्जत घातली, अमुक तमुक हे ते, त्याला थोडंसं अवमानित करून गावातून पाठवलं. दुसऱ्या दिवशी रात्री त्याचा लेकरू गच्चीवरून खाली पडलं. तेव्हा त्याला इलाज मिळण्यासाठी, डॉक्टरांना फोन करण्यासाठी, अँब्युलन्स बोलवण्यासाठी, मोठे डॉक्टर तिथे बोलवण्यासाठी त्याची फार अडचण निर्माण झाली. त्यांनी याच माणसाला फोन केला, काल मी तुम्हाला शिव्या देत होतो, पण आज माझ्यावर गरज आलेली आहे आणि माझं लेकरू आज त्याचा जीव धोक्यात आहे. हा माणूस मान अपमान सोडून जसा आहे तसा धावला आणि त्या लेकराचा जीव वाचवण्यासाठी रात्रभर बापासोबत चालला. ते दोघं एका जातीचे नव्हते, एका पक्षाचे देखील नव्हते, पण हे जे आहे हा केला ओ देणाऱ्या नेत्याची आपल्याला गरज आहे. आणि मग हे समाजाचं चित्र अत्यंत आवश्यक आहे. विचार पोचवा, आमचा संदेश पोचवा आणि कोणाचीही प्रतीक्षा न करता कामाला लागा अशी विनंती करते. आज एवढं सगळं राजकारण आम्ही करत असताना आम्हालाही कळतं कोण कुठे चाललंय, कोण कोणाशी बोलायलंय, कोण कुणाला सांगायलंय, कोण कुणाला प्रतिसाद द्यायलंय, ते आम्हाला कळतं. मी तुमच्या परिश्रमाचा सन्मान करते. 3.5 खासदार येणार असतील त्यांचे अनुभव, 3.5 खासदाराच्या माणसाला मत द्यायचे का 350 खासदाराच्या पक्षाच्या पाठीमागे उभं राहायचं, हे लोकांना नक्कीच चांगलं कळतं. मला याचा विश्वास आणि त्याच्यामुळे मी मोदीजींना हात मारून थांबवू शकते, त्यांच्याशी बोलू शकते, त्यांच्याशी भांडू शकते. नाही मोदीजी हे करणार आहे, करणार आहे, करणार आहे, तुमच्यासाठीच करेन ना मी. कमळ लक्ष्मी वगैरे आपण सगळे उदाहरण दिले. पंकजा ताईला मोठी संधी मिळणार म्हणाला, पण मी अशा कुठल्याही प्रतीक्षेत नाही. मला संधी मिळावी ती तुमच्या सेवेची मिळावी, मला संधी मिळावी ती मुंडे साहेबांची ती कहाणी पूर्ण करण्याची, जी 4 जूनला या हाताने मी त्यांचा अंतिम संस्कार करून एक अधुरी सोडली होती. 4 जूनला निकाल आहे. मुंडे साहेबांचं नाव सांगून सहानुभूती घेऊन रडून मतं मागणाऱ्यांपैकी मी नाही, केव्हाच रडले नाही.
पण आता सांगेन की मुंडे साहेबांनी हे असं का केलं असेल, तर या दिवसावर आणून ठेवण्यासाठी केलं असेल. हे सगळे प्रश्न त्यांनीच सोडवलेत, आपण काही त्याच्यात केलेलं नाही. मतांच्या टक्केवारीवर बोलणाऱ्या लोकांना मला हेच सांगायचं आहे की टक्केवारी नेहमी जिल्ह्यातली नसते, या राज्यातली टक्केवारी आहे. पंकजाताई जाऊन तिकडे प्रताप जाधवांसाठी सभा घेतात, सुजय विखेंसाठी सभा घेऊ शकतात, पंकजाताई धैर्यशील मानेंसाठी सभा घेऊ शकतात, संदीपान भुमरेसाठी सभा घेऊ शकतात. तर पंकजाताई या Beed जिल्ह्यामध्ये खासदार होताना तुम्ही मतं देऊ शकत नाही. हे काय, हे काय? तर मग अशा छोट्या लोकांच्या प्रचाराला आता बाजूला ठेवा आणि स्वतःची ताकद दाखवा. जातीसाठी माती खायची नाही, मातीसाठी जातीपातीचं राजकारण संपुष्टात आणायचं आहे. आता आपण एका मंचावर येण्यापेक्षा आपापले बूथ पक्के करा, आपापली शक्ती करा.